मोदक म्हटले की गणपती बाप्पाचे आवडते आणि आपल्या घरीसुद्धा गुळाची मेजवानी. त्यातल्या त्यात वेगवेगळ्या प्रकारचे मोदक खायला मिळाले तर किती मजा येईल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रव्याचे मोदक करून दाखवले होते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे शेंगदाणा आणि काजूचे मोदक. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे मोदक तयार होतात. रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी ह्या कपने मोजून घेतलेलं आहे. तर इथे साखर मी अर्धा कप घेतलेले आहे, शेंगदाणे अर्धा कप आहेत आणि काजू पाव कप आहेत. सुरुवात आपण शेंगदाणे भाजण्यापासून करूया. तर शेंगदाणे भाजताना अगदी स्लो गॅस करायचा आहे. मोठ्या गॅसवर जर शेंगदाणे भाजले तर ते थोडेसे काळपट दिसतात. मग त्यापासून जर मोदक तयार केले तर मोदकसुद्धा आपले काळपट दिसतील. म्हणून अगदी स्लो गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. काजू पण थोडे हलके भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण त्याची सालं काढून घ्यायचे आहेत. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते शेंगदाणे टाकून घेत आहे. त्याबरोबर काजू आणि साखरसुद्धा मी टाकून घेत आहे. आता मी इथे काय केलं, मी एक चमचाभर पाणी आता टाकलं आणि नंतर मग मिक्सरमध्ये फिरवायला गेले. त्याच्यामुळे नंतर लास्ट जे माझं मिश्रण तयार झालं ते थोडंसं भरट तयार झालं. त्याऐवजी तुम्ही काय करा, पहिला साखर, काजू आणि शेंगदाणे टाकून हे कोरडंच वाटून घ्या आणि नंतर त्यामध्ये एक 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 चमचा पाणी घालायला सुरुवात करा. पाणी घालतानासुद्धा आपल्याला एक एक चमचा पाणी घालत जायचं आहे, एकदम जास्त पाणी घालत जाऊ नका. आता हे पूर्ण पेस्ट तयार व्हायला मला 4 चमचे पाणी लागलेलं आहे. तयार पेस्ट मी पॅनमध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता मिक्सरच्या भांड्याला बघाल तर बरंचसं आपलं मिश्रण आहे ते चिकटलेलं आहे. तर त्यामध्ये आणखी एक चमचाभर पाणी घालून हे मिश्रण मी पूर्ण सगळं काढून यामध्ये घालत आहे. म्हणजे एकूण आपल्याला पूर्णपणे यामध्ये 5 चमचे पाणी लागलेलं आहे. तयार पेस्ट आता शिजवायला ठेवूया. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग यामध्ये गुठळ्या तयार होतील. हळूहळू याचा गोळा तयार व्हायला लागतो आणि मिश्रण पॅन सोडायला सुरुवात करतं. अशा वेळी आपण चेक करून बघायचं आहे की आपलं हे मिश्रण तयार आहे का नाही. मग वाटीमध्ये छोटासा गोळा घ्यायचा, तो थोडा थंड करायचा आणि पाहायचा की त्याचा छोटा बॉल आपल्या हातावर तयार होत आहे का. तर बघा, असा तयार झाला की समजायचं की आपलं मिश्रण तयार आहे. मग गॅस बंद करायचा. ताटाला मी तूप लावलेलं आहे आणि त्याच्यावर तयार पेस्ट टाकलेले आहे. पेस्ट खूप गरम आहे म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने याला हळूहळू वर खाली करून हलवून घेत आहे. म्हणजे जे शेंगदाणे आणि काजूची पेस्ट आहे ना, ती आपली छान एकीकडे थंडसुद्धा होईल आणि मळलीसुद्धा जाईल. पूर्णपणे थंड झालं की बघा याचा छान असा गोळा तयार होतो की लगेच आपण ह्याचे मोदक करायला सुरुवात करायची. तर हा मोदकांचा साचा आहे, त्यामध्ये थोडंसं मी मिश्रण भरून घेत आहे आणि याला मोदकाचा आकार देत आहे. अगदी पटापट तयार होतात आणि 20 ते 25 मिनिटंच फक्त याला आपल्याला तयार व्हायला लागतात आणि जी याची टेस्ट आहे ती ते खूपच मस्त लागते. तर आपले असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.